Good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you studying maths with me. Fifth स्टँडर्डचा पहिला लेसन आहे. या लेसनचं नाव तुम्ही बघू शकता, Roman Numerals. आता हा जो लेसन आहे तो फक्त एक्झामला येणार आहे म्हणून त्याचा स्टडी करायचा का? तर नाही. जसं अगोदरच्या तुम्हाला 8 स्टँडर्डच्या लेक्चरमध्ये तुम्हाला नंबर सिस्टीम जी आहे ती पूर्ण डिटेलमध्ये मी समजावून सांगितली, का गरज पडली त्या नंबर सिस्टीमची, व्हाय या प्रश्नाचं उत्तर दिलं. तसंच ही जी रोमन न्यूमरल सिस्टीम आहे त्याच्या मागची जी हिस्ट्री आहे ती खूप इंटरेस्टिंग आहे. तर चला आपण जाणून घेऊया की ह्या रोमन न्यूमरल सिस्टीमच्या मागे काय हिस्ट्री आहे. So first one, why they are called as a Roman numerals. यांना तुम्ही रोमन संख्या चिन्ह, Roman Numerals का म्हणणार? तर सगळ्यात महत्वाचं, हे जे Roman Numerals आहे, रोमन संख्या चिन्ह आहेत, या संख्या चिन्हांचा उगम झाला रोम मध्ये, म्हणून त्याला म्हणतो आपण Roman numerals. Next one, what is the important of this all number system? या सगळ्या नंबर सिस्टीमचा काय उपयोग आहे बघा. तर याचा उपयोग असा आहे की आपण जे संख्या आहे त्या वेगवेगळ्या फॉर्ममध्ये लिहू शकतो. आता कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या फॉर्ममध्ये, तुम्हाला कुठल्या वेगवेगळ्या प्रकारे संख्या लिहितात. फर्स्ट तुम्ही फॉर्म लहानपणापासून शिकले असणार तर देवनागरी नंबर सिस्टीम, किंवा याला आपण देवनागरी लिपी सुद्धा म्हणतो. देवनागरी लिपी म्हणजे आपण शिकलो ना मराठीमध्ये 1, 2, 3, 4, 5, 6, 7 अशा पद्धतीने ह्या सिस्टीमला म्हणतात देवनागरी नंबर सिस्टीम, म्हणजे देवनागरी संख्या चिन्ह पद्धत. नेक्स्ट आहे इंटरनॅशनल नंबर सिस्टीम. आता इंटरनॅशनल नंबर सिस्टीमला मराठीमध्ये काय म्हणतात? येस, इंटरनॅशनल नंबर सिस्टीमला मराठीमध्ये म्हणतात आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह. म्हणजेच कुठले? Standard 1, 2, 3, 4, 5, 6 and dash dash. And third आपल्याला माहिती आहे Roman numeral system. What is Roman number system? आता ही रोमन नंबर सिस्टीम काय आहे, हे रोमन नंबर कसे आहेत हेच आपल्याला जाणून घ्यायचे. ह्या पद्धतीने आपण हे रोमन नंबर्स लिहित असतो, पण ह्या पद्धतीने आपण लिहितो, पण याचा उदय कसा झाला, याच्या मागची हिस्ट्री काय आहे, हीच मी तुम्हाला आता खूप इंटरेस्टिंग आहे ती तुम्ही जाणून घ्यायला तुम्हाला नक्कीच आवडेल. So let's see. आता ही जी रोमन न्यूमरल सिस्टीम आहे जी रोममध्ये इन्व्हेंट झाली आणि रोमन कंट्रीजमध्ये, युरोपियन कंट्रीजमध्ये ह्या ज्या नंबर सिस्टीमचा आहे जवळजवळ 1800 वर्ष वापर करण्यात आला. मग ही सिस्टीम जी आहे का स्टॉप झाली असेल बरं?
तर तुम्हाला मी अगोदरच्याही लेक्चरमध्ये सांगितलं की जी आपली हिंदू अरेबिक सिस्टीम जी आहे ती उदयाला आली. आता हिंदू अरेबिक सिस्टीम म्हणजे नॅचरल आणि होल नंबर सिस्टीम. तुम्ही जर आपला नंबर सिस्टीमचा व्हिडिओ मिस केला असेल तर तो नक्की बघा, त्याच्यामध्ये या सिस्टीम कशा उदयाला आल्या, त्यांची कशी गरज पडली हे तुम्ही नीट समजून घेऊ शकता. मग आता हिंदू अरेबिक सिस्टीम म्हणजेच कुठली? Natural and whole number, mean 0, 1, 2, 3 up to infinity. ही आहे हिंदू अरेबिक नंबर सिस्टीम. ही उदयाला आल्यामुळे ही जी Roman Numerals आहे त्याचा वापर कमी झाला. पण जे शिलालेख आपल्याला बघायला मिळतात तिथे अन्संट रोमन युरोपियन कंट्रीजमध्ये अजूनही त्या शिलालेखांवरती, त्या दगडांवरती कोरीव काम जसं केलेलं असतं त्या कोरीव कामामध्ये हे रोमन जे नंबर्स आहेत ते आपल्याला बघायला मिळतो. आणि सगळ्यात महत्वाचं इम्पॉर्टंट थिंग जे आहे की झिरोला कुठलीही व्हॅल्यू नसते. मग झिरोला व्हॅल्यू नसते म्हणून ह्या रोमन सिस्टीममध्ये झिरोचा काही समावेश केलेला नाहीये. So this is most important point about this Roman numeral system. आता सगळ्यात महत्वाचं हे जी रोमन न्यूमरल सिस्टीम आहे तुम्हाला कुठे कुठे बघायला मिळते बरं रोमन नंबर सिस्टीम? सगळ्यात महत्वाचं तुम्ही रेल्वेचं जे आहे ते क्लॉक बघितलं आहे, रेल्वेचं घड्याळ तुम्ही बघू शकता. त्या रेल्वेच्या घड्याळामध्ये तुम्हाला हे रोमन नंबर्स बघायला मिळतील. अजून तुम्ही फिल्म बघतात, त्या फिल्मची जी डेट असते ती पण काय असते, अशा पद्धतीने रोमन नंबर्समध्ये लिहिलेली असते. त्यानंतर कुठे असतं अजून, अजून कुठे असतं? टीव्ही प्रोग्राम्समध्ये. या रोमन नंबरचा अजून कुठे कुठे तुम्ही बघितले आहेत ते जरा तुम्ही सर्वांनी मला लिहायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. So students, let's see how these Roman numerals get invented. तुम्हाला सगळ्यांना टॅली मार्क्स माहिती आहे, टाळ्याच्या खुणा 1, 2, 3, 4 अँड 5 ह्या तुम्हाला नंतर पुढे 6 स्टँडर्ड, 7 स्टँडर्ड, 8 स्टँडर्डला ह्याच्यावरती प्रश्न असतात टॅली मार्क्स. मग या टॅली मार्क्स मधून 1 standing line, 2 standing line, 3 standing line अशा पद्धतीने 1 स्टँडिंग लाईन फॉर 1 अशा पद्धतीने एकचा शोध लागला, 2 स्टँडिंग लाईन फॉर 2, त्यानंतर 3 स्टँडिंग लाईन फॉर 3 अँड 4. मग आता 4 म्हणजे काय? I V. हा काय आला? 3 स्टँडिंग लाईन आणि त्याच्यामधला हा काय झाला? आय, आणि असा व्ही चा आकार तयार होतो. या पद्धतीने बघा 1 स्टँडिंग लाईन अँड V, V चा आकार दिसतोय तुम्हाला, is equal to 4. आणि पुढे जर बघा अशा पद्धतीने व्ही चा आकार तयार होतोय. आता व्ही तुम्ही बघू शकता, हा व्ही म्हणजे काय झाला? 5 झाला. आता पुढे तुम्ही बघू शकता व्ही, व्ही नंतर जर आपण एक लाईन घेतली तर काय तयार झाला? 6. म्हणजे हा 5 + 1 is equal to 6. त्यानंतर 5 + 2 is equal to 7.
त्यानंतर 5 plus 3 is equal to 8 and next one 9. How will you write 9? I X. आता हा एक्स बघा, एक्स म्हणजे काय असतो? 10 असतो. मग आता हा 9 आणि हा एक्स याचं काय रिलेशन आहे आपण इकडे समजून घेऊया. बघा, असं म्हणतात की रोमन मध्ये हा जो 5 आहे, हा 5 म्हणजे व्ही आणि 10 म्हणजे एक्स. मग त्यांनी कसं इन्व्हेंट केलं की हा जो व्ही आहे याला जर परत दुसरा व्ही जोडला की 10 तयार होतो. This is V and this is another V. This 5, these are the 5 and this is another 5. 5 plus 5 is equal to 10. किंवा आपण जर 10 घेतलं, 10च्या निम्मे केल्यानंतर किती येतात? 5. म्हणजे आपण हा जर एक्स घेतला इकडे, या एक्स मधलं अर्ध जर आपण पुसून काढलं तर काय होईल? इथे 5 तयार होणार आहे. अशा पद्धतीने ह्या V चा आणि x चा शोध लागला. I think all of you clear this concept. So let's see what is the relation of this x and this 9. आता बघा, याच्यामध्ये काय होत असतं, हा जो 10 आहे, 10 साठी आपण x लिहित असतो. ह्या 10 मधून जर आपण 1 मायनस केला, आता मायनस करण्यासाठी काय करत असतात, हा जो I sign आहे ते काय करत असतात, ह्या साईडला, which side it is, it is left side. Left साईडला लिहिलं तर मायनस होत असतं आणि राईट साईडला लिहिल्यानंतर काय होत असतं, प्लस होत असतं. हे सगळे जे रूल्स आहेत ते तुम्हाला मी डिटेलमध्ये नंतर समजावून सांगणार आहे. So let's see the next topic. So students, यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे की इंटरेस्टिंग ट्रिक की ज्याद्वारे तुम्ही हे Roman Numerals आहे ते कधीच विसरू शकत नाही. तर काय आहे बघा ती interesting trick. As you can see, L C D M हे जे लेटर्स आहेत त्याला स्पेसिफिक, हे जे अल्फाबेट्स आहे याला स्पेसिफिक व्हॅल्यू आहे या रोमन न्यूमरल सिस्टीम मध्ये. आता हे जे LCDM हे तुम्ही कसं लक्षात ठेवायचंय, हमारे पास है LCD TV. आपल्याकडे LCD TV असतो बघा, सगळ्यांच्या घरी टीव्ही आहे. तर तुम्ही ट्रिक काय लक्षात ठेवणार, आमच्याकडे LCD TV आहे, तुम्ही बघू शकता LCD हा टीव्ही आहे और उसमें हम M channel देख रहे हैं. M काय आपण समजा धरूया की हा एक कार्टून चॅनल आहे, त्याच्यावर आपण M हा चॅनल बघतोय. मग ट्रिक काय झाली, हमारे पास LCD TV है और हम उस पे M channel पर कार्टून देख रहे हैं. आता या ट्रिकचा काय अर्थ आहे बघा, म्हणजे तुम्ही सिरियली लक्षात ठेवू शकता. So L means 50, C means 100, D means 500 and M means 1000. असं हे सिरियली तुम्ही लक्षात ठेवू शकता या सिंपल ट्रिकने. काय ट्रिक आहे, हमारे पास है LCD TV और उसमें हम देख रहे हैं M channel, M means 1000. आता बघा, आता एलचं तुम्हाला व्हॅल्यू समजली. सी, आता सी 100 असतो. आता हे सी कशावरून नाव पडलं असेल बघा त्याला, तर साधं सोपं की 100 म्हणजे सेंटम, सेंटम पण म्हणतात त्याला. ओके, सो सेंटमचं मिनिंग आहे 100, सो त्याचं नाव काय पडलं सी. त्यानंतर D means 500 and M means, आता एमचं माइल्स पण होतं आणि माइल्सचा अर्थ होतो 1000, म्हणून त्याला एम हे नाव पडलंय. अशा पद्धतीने ही आहे रोमन न्यूमरलची इंटरेस्टिंग हिस्ट्री. I think तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. सो बाय बाय स्टुडंट्स, आणि बाकीचं बघूया आपण पुढच्या लेक्चरमध्ये.